नमस्कार, Digital aadivasi portalवर पुन्हा आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या बातम्या.
मान्यता नसताना अवैधरित्या वैद्यकीय व्यवसाय करणाऱ्या दोन डॉक्टरांवर बर्डीचा उखलापाडा व होनाखांबचा चनाईपाडा येथे कारवाई करण्यात आली आहे. या प्रकरणी दोन्ही बोगस डॉक्टरांविरुद्ध मोलगी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भरधाव वेगातील ट्रकने धडक दिल्याने 20 मेंढ्यांना चिरडल्यामुळे 17 मेंढ्यांचा जागीच मृत्यू तर 5 मेंढ्या जखमी झाल्या आहेत. ही घटना धुळे सुरत महामार्गावरील पानबारा गावाजवळ घडली. या घटनेत मेंढ्या मृत्युमुखी पडल्याने मेंढपाळास लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. माहेरी आईवडिलांना भेटण्यासाठी जाणाऱ्या विवाहितेला रस्त्यात अडवून जबरदस्तीने दुचाकीवर बसवीत कौलारू घरात घेऊन जाऊन अत्याचार करण्यात आला. या प्रकरणी एकाविरुद्ध मोलगी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ऊस तोडणीसाठी मजुरांना आणले नाही या कारणावरून एकाचे अपहरण करीत किडनी काढून विकून टाकण्याची धमकी दिल्याची घटना धडगाव तालुक्यातील मनवाणीचा सुटीपाणी पाडा येथे घडली. या प्रकरणी दोन जणांविरुद्ध धडगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. समाजातील वंचित घटकांना न्याय मिळवून देण्याचे काम का करतोस या कारणावरून एकाला फोनवरून मारण्याची धमकी दिल्याची घटना चिमलखेडी येथे घडली. या प्रकरणी अनोळखी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नंदुरबार येथील किशोरकुमार प्रेमी गायक गायिका मित्र परिवारातर्फे दिनांक 12 ऑक्टोबर रोजी एक शाम किशोर कुमार के नाम या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले आहे. शहादा शहरात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा शताब्दीनिमित्त शिस्तबद्ध संचलन करून ध्वजवंदना करण्यात आली. निवडणुकीच्या काळात शिवसैनिकांनी एकमेकांना साथ देऊन आपापसातील विश्वास व्यक्त करीत कुठल्याही प्रलोभनांना ग्रामस्थांनी बळी पडू नये. पक्षाकडून ज्या उमेदवाराला निवडणुकीत तिकीट देण्यात येईल त्यास सर्वांनी मदत करावी. राजकारण करीत असताना भाऊबंदकी कायम ठेवा, असे शिवसेनेचे संपर्क प्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी सांगितले. अक्कलकुवा येथून गुजरात राज्यात धान्याचे पोते भरून जाणाऱ्या मालट्रकमध्ये तांत्रिक बिघाड झाल्याने ट्रक उलटल्याची घटना डिडियापाडा, गुजरात येथे शुक्रवारी घडली. धान्याच्या पोत्यांच्या ढिगाऱ्याखाली दबल्याने चालक जागीच ठार झाला असून सहचालक गंभीर जखमी झाला. घटनास्थळी तातडीने मदतकार्य राबविण्यात आले. पुढील आठवड्यात सातपुड्याच्या पर्वतरांगेत भरणाऱ्या अस्तंभ ऋषीच्या यात्रोत्सवाच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी ग्रामपंचायत व ग्रामस्थांची आढावा बैठक घेतली. यात्रोत्सवादरम्यान ड्रोन कॅमेराचा वॉच ठेवण्याबरोबरच डीजे, डॉल्बी साऊंड व बँड वाजवण्यावर बंदी ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला. केंद्र सरकारने शेतकऱ्यांना दिवाळीचे गिफ्ट दिले आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज शेतकऱ्यांसाठी 35,440 कोटींच्या दोन योजना सुरू केल्या आहेत. डाळ स्वावलंबन अभियान आणि पंतप्रधान धनधान्य कृषी योजना अशी या योजनांची नावे आहेत.
जामीन मोजणीची प्रकरणे वेगाने निकाली काढण्यासाठी महसूल विभागाने प्रत्येक जिल्ह्यात 150 खासगी भूमापक नेमण्याचा निर्णय घेतला आहे. यामुळे अनेक महिने रखडणाऱ्या जमीन मोजणीच्या प्रकरणाचा निपटारा 30 दिवसात होईल. शिवाय राज्यात प्रलंबित असलेली सुमारे 3 कोटी 12 लाख मोजणी प्रकरणे वेगाने मार्गी लागतील, असा विश्वास महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी व्यक्त केला आहे. गेल्या 15 दिवसांपासून बंद असलेली शहादा आगारातून सुटणारी महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाची शहादा बोरद मोड कढेल बससेवा अखेर सुरू झाली आहे. त्यामुळे परिसरातील विद्यार्थी, पालक आणि ग्रामस्थांनी समाधान व्यक्त केले आहे. तळोदा शहरात अनेक दिवसांपासून विद्युत पथदिवे बंद असल्यामुळे नागरिकांना अंधाराचा सामना करावा लागत होता. तसेच हातोडा रोड परिसरात सध्या बिबट्यांचा वावर अधिक प्रमाणात वाढल्यामुळे रात्री तसेच सकाळी शतपावली करायला जाणाऱ्या नागरिकांमध्ये अंधाऱ्यामुळे भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. त्यामुळे शिवसेना उद्धव ठाकरे गट यांनी मुख्य अधिकाऱ्यांना या संदर्भात निवेदन दिले होते. विद्युत पथदिवे तात्काळ सुरू करावे अशी मागणी केली होती. याची दखल घेत तळोदा नगरपालिकेने हातोडा रोड प्रवेशद्वारापासून ते उपजिल्हा बस रुग्णालय तसेच स्थानकापासून ते न्यू हायस्कूल विनोदा रोड या भागातील संपूर्ण पथदिवे दुरुस्त केले आहेत. त्यामुळे नागरिकांकडून समाधान व्यक्त करण्यात येत आहे. तसेच इतरत्र देखील पथदिवे दुरुस्तीचे काम प्रगतीपथावर असल्याचे दिसून येत आहे. तरी दिवाळीपूर्वी नगरपालिकेने अंधार दूर केल्याने दिवाळीत सर्वत्र उजेड राहील, त्यामुळे नागरिकांमधून समाधान व्यक्त करण्यात येत आहे. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या हालचाली वेगात सुरू झाल्या असून सर्वच राजकीय पक्षांच्या नेत्यांचे बैठकांचे सत्र सुरू झाले आहे. त्यातच आता महापालिका निवडणुकांच्या तोंडावर महायुतीत मतभेद उघड झाले आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बैठकांचा धडाका सुरू केला असून भाजपच्या बैठकीत थेट अजित पवारांच्या राष्ट्रवादीला विरोध झाला. भाजपच्या काही नेत्यांनी एक वेळ शिंदे चालतील पण राष्ट्रवादीसोबत युती नको असा सूर लावल्याची माहिती आहे. या पार्श्वभूमीवर आता अजित पवारांनी सावध पवित्रा घेतला आहे. दरम्यान शिंदे सेनेच्या संजय शिरसाट यांनीही आम्हाला महायुती म्हणूनच निवडणूक लढायची आहे, परंतु काहीजण छळकपट करीत आहेत असा आरोप केला. त्यामुळे महायुतीतील धुसफूस समोर येत आहे.
अशाच नवनवीन बातमीसाठी आपल्या यूट्यूब चॅनल Digital aadivasi portalला सबस्क्राईब करून घ्या.